नमस्कार साहेब, मी बोलतोय श्रीनाथ. आजची तारीख आहे सव्वीस एक दोन हजार पंचवीस. मी आलो आहे चिंबळी या गावामध्ये आलो आहे. आपण बघत आहे की हा कढीपत्त्याचा प्लॉट आहे. या प्लॉटचे प्रगती शेतकरी आपण यांच्या काही चर्चा करणार आहोत. बनकर साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आपल्या इन्फ्लक्स ॲग्रोटेक या कंपनीवरती विश्वास ठेवून आपल्याकडे कोणकोणते प्रोडक्ट वापरले?
सुपर क्रॉप, ॲग्री लाईफ आणि ऑलराऊंडर हे तीन प्रॉडक्ट मी सध्या घेतलेले आहेत आणि त्याच्या दोन फवारणी झाल्या माझ्या आत्तापर्यंत.
हां, घेतलेले आहेत. बरोबर. बरं, त्या फवारणीकडून तुम्हाला काय काय फरक जाणवतं तुमच्या कढीपत्त्या प्लॉटवरती?
मला जो अपेक्षित फरक होता तो जाणवलेला आहे.
हां हां.
झाडावरती एक चांगल्या प्रकारची चमक आलेली आहे.
आपण एक मिनटं हे झाड बघत आहोत की ह्या झाडावर त्यांनी आलेली चमक आपण बघत आहोत. हा कढीपत्ता यांचा प्लॉट आहे. आणि तुमची माझी भेटून किती दिव दिवस झाले?
हा जस्ट एक महिना झाला आहे भेटून.
तुम्ही महिन्यात दोन फवारण्या केल्या आणि तुम्ही आपल्यावर जो विश्वास ठेवला की बाबा आले साहेब, साहेब मटेरियल द्या आणि फवारण्या केल्या, तर तुमच्या आधीची झाडांची काय परिस्थिती होती मी भेटण्याच्या आधी?
हो हो. आधीची म्हणजे सर्वत्रच कढीपत्ता फेलच झाला होता.
हां हां
तर त्यात मी सर्व पहिली कटिंग करून टाकली होती आणि नवीन जो फोटो आला आहे त्यात मी शोधामध्येच होतो की याला कुठलं टॉनिक वगैरे द्यायला पाहिजे.
हां हां बरोबर.
त्यात तुमची आमची भेट झाली, त्यामुळं तुम्ही सांगितली गोष्ट मला ताबडतोब समजली, पटली आणि मी त्याचा प्रयोग केला आहे.
हां हां. या औषध आधी तुमच्या हातात किती महिन्यापूर्वी आलं होतं?
हा, आता सांगायचं योगायोग म्हणजे असं की तीन चार वर्षापूर्वी आपली एक भेट झाली होती, त्यावेळी ते माझ्या हातातही आलं होतं, मग त्याचं मला एवढं महत्त्व वाटलं नाही.
हां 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 हां.
आता पहिली गोष्ट म्हणजे मला गरज वाटली आणि तुम्ही भेटले, असं झालं.
अच्छा, म्हणजे माऊलीने सांगितलं जा बाबा हा माणूस आहे तुमच्याकडे, जाऊन भेटा.
हां हां, असं हे रिअल फॅक्ट आहे.
अच्छा, आणि तुम्ही दाखवा दाखवा फोटो, हे झाडाचा फोटो दाखवून दाखव बघा आपण हे हे तुम्हाला अपेक्षित रिझल्ट आहेत.
हां हां हां
फुटवा दाखवतो आपण बघत आहोत किंवा झाडाची शायनिंग बघत आहे.
हां हां.
तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना काय संदेश देऊ शकतात?
ऑर्गॅनिक ही जी काही योजना आहे ती आत्ता ही काळाची गरज आहे आणि ऑर्गॅनिक फर्टिलायझरची फार आवश्यकता आहे, कारण आता आजारांचं प्र प्रमाण आणि प्रकार जर बघितले तर खूप भयंकर टक्केवारी वाढलेली आहे.
हां हां बरोबर. हां हां
आणि त्याचं कारण म्हणजे हा केमिकल जे काय आहे त्याची बॅड इफेक्ट आहारामध्ये आता खूप पर्सेंटेजमध्ये वाढलेला आहे.
हां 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 हां
तर त्याच्यावर ऑर्गॅनिकचा शोध हा झालाच पाहिजे. मी स्वतः ह्या पिकामध्ये केमिकलच्या विरोधात
हां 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 हां
म्हणजे नेहमी आहे की जेणेकरून पीक चांगलं नाही आलं तर चालेल, पण केमिकल मी फवारलेलं नाही आत्तापर्यंत.
अच्छा, ठीक आहे सर.
आपण या प्लॉटमधला फुटवा बघत आहेत, शायनिंग बघत आहोत आणि बनकर साहेबांनी आपल्याकडचं जे सुपर क्रॉप ऑलराऊंड ऐकलं फ्रीची फवारणी केली आणि आपण त्यांच्या हातात बघत आहोत की काळीची स्टेन किती आहे, त्याला शायनिंग किती आहे. ओके, धन्यवाद सर, तुम्ही आपल्याकडे सुपर क्रॉप ऑलराऊंड ॲग्रो वापरलं त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. Thank you.